अहमदनगर शहरात मुस्लिम बांधवांनी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी केली आहे ईद उल अजब अर्थात बकरी ईद हा मुस्लिम सण अहमदनगर शहरात उत्साहात साजरा करण्यात शहरातील ईदगाह मैदान या ठिकाणी साडे नऊ वाजता मुस्लिम समाज बांधवांनी नमाज अदा करण्यासाठी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती यावेळी ईद ची नमाज मौलाना नदीम अख्तर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली नमाजच्या प्रारंभी धार्मिक व्याख्यान नमाज नंतर खुदबा आणि त्यानंतर मुस्लिम बांधवांनी ईद निमित्त सामुदायिक नमाज अदा केले तर देशात शांतता समृद्धी आणि सामाजिक सलोखा कायम राहावा याकरिता प्रार्थना करण्यात आली ईद निमित्त नगर शहरातील कोठला परिसरातील ईदगाह मैदान या ठिकाणी प्रमुख नमाज पठण करण्यात आलं तसेच सकाळी सात वाजल्यापासून अहमदनगर शहरातील विविध मशिदीतून बकरी ईदची नमाज अदा करण्यात आली मुस्लिम बांधवांनी एकमेकांच्या भेटीगाठी घेत ईद निमित्त शुभेच्छा दिल्या बकरी ईद हा मुस्लिम धर्मियांचा एक महत्त्वाचा सण आहे बकरी ईदला बकऱ्याची कुर्बानी दिली जाते म्हणून या ईदला बकरी ईद म्हटलं जातो बकरी ईद निमित्ता अहमदनगर शहरातील ईदगाह मैदान या ठिकाणी नमाज पठन करण्यासाठी येणाऱ्या समाज बांधवांची गर्दी लक्षात घेता समाज बांधवांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाच्या वतीने खबरदारी म्हणून चौका चौकात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता तसेच कोठल्या परिसरातून जाणारी वाहतूक दुसऱ्या निमित्त नमाज झाल्यानंतर शहरातील विविध कब्रस्तान तसेच दर्गामध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती तर बकरी ईद निमित्त कुर्बानीसाठी लागणारे बोकड खरेदी विक्रीत अहमदनगर जिल्ह्यात कोट्यावधींची उलढाल झालीय जिल्ह्यातील विविध तालुक्यातील आठवडे बाजारात बोकडांची खरेदी विक्री सुरू होते कुर्बानीसाठी लागणाऱ्या बोकडांची किमतीतही यावर्षी मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळालं तर बकरी ईद निमित्त तीन दिवस म्हणजेच सोमवार पा पासून बुधवार घरोघरी कुर्बानी केली जाणार आहे यावेळी मुस्लिम समाज बांधवांनी नमाज अदा करत सर्वत्र सुख समृद्धी सोबतच शांतता नांदावी यासाठी प्रार्थना केली हजरत इब्राहिम अला नबी जना सलाम کی سنت کو ادا کرتے ہوئے قربانی پیش کرتے ہیں تو مقصد ہے عید تو عید یہ خوشی کا دن ہے اور خوشی بانٹنے کا دن ہے تو لہذا ہم جس طرح یہاں عیدگاہ میں آ کر ایک دوسرے میں خوشیاں بانٹتے ہیں اور ایک دوسرے کے ساتھ محبت کے ساتھ معانقہ مسافہ کرتے ہیں تو اسی طرح ہم کوشش کریں کہ ہم یہاں عیدگاہ سے باہر جب جائیں تو اسی طرح جس طرح یہاں خوشیاں بانٹیں ہیں اسی طرح عیدگاہ کے باہر بھی ہم خوشیاں تقسیم کریں اچھے اخلاق کے ساتھ خندہ پیشانی یعنی مسکراہٹ کے ساتھ ملیں اور لوگوں کو عید کی مبارک بادی کے ساتھ ساتھ اگر کچھ ہو سکے تو تحفے و تحائف بھی پیش کریں اور اپنی جانب سے ہم ہمیشہ کوشش کریں کہ ہماری جانب سے کوئی بھی کسی کو تکلیف نہ ہو اس طرح کہ اسلام میں ایک عام رواج ہے کہ ہم ملاقات کرتے ہیں تو السلام علیکم کہتے ہیں تو اس کا مطلب یہ ہوتا ہے کہ اس کا ایک مطلب یہ ہوتا ہے کہ ہم اور تم دونوں میں آپس میں معاہدہ کرتے ہیں وعدہ کرتے ہیں کہ ہم میری جانب سے تمہیں کوئی بھی تکلیف نہیں ہوگی پوری زندگی میں کبھی بھی کوئی پریشانی نہیں ہوگی جب سامنے والا کہتا ہے وعلیکم السلام تو وہ بھی وہی کہتا ہے کہ تم میری جانب سے بھی کوئی تکلیف نہیں ہوگی تو عہد و معاہدہ ہوتا ہے تو یہ اسلام ایک ایسا مذہب ہے جو خوشیوں کا پیغام خوشی اور امن اور شانتی کا پیغام دیتا ہے یہ لفظ السلام ہی سے سمجھ میں آتا ہے اور یہ بھی تو مبارک دن ہے اتنا مبارک دن تو ہماری کوشش یہی رہی یہی رہنی چاہیے کہ ہمیشہ ہم خوشیاں تقسیم کریں और ईद की मुबारकबाद तमाम मुसलमानों को और तमाम अहले वतन को हमारी जानिब से हो ब्यूरो रिपोर्ट न्यूज़ टुडे 24 अहमद नगर